सोलापूर शहरात आगामी काळात निवडणूक जवळ आल्याने फुकट प्रसिद्धीसाठी नो डिजिटल झोनमध्ये व इतर चौकांमध्ये मोठ्या संख्येने वेगवेगळ्या कार्यक्रमाचे व शासकीय व खाजगी दौऱ्यावर येणाऱ्या राजकीय पक्षाच्या नेत्याचे स्वागत शुभेच्छा फलकाचे अनधिकृत डिजिटल फलक लावले जात आहेत. शहराच्या विविध भागात विनापरवाना डिजिटल फलकांचे अक्षरशः पेव फुटले असून अनधिकृत डिजिटल फलक लावणाऱ्यावर व फलकावरील व्यक्तीविरुद्ध गुन्हे दाखल करावेत व उच्च न्यायालयाच्या आदेशाची काटेकोरपणे अंमलबजावणी करावी अशी मागणी छत्रपती ब्रिगेडच्या वतीने सोलापूर महानगरपालिका आयुक्त सचिन ओंबासे यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. महानगरपालिकेच्या वतीने वेळोवेळी फलक काढण्याची मोहीम राबवून ही चौका चौकात डिजिटल फलक उभारली जात आहेत. त्यातून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असून शहराचे विद्रुपीकरण हे मोठ्या प्रमाणात होत आहे. जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त व महानगरपालिका आयुक्तांनी डीजे मुक्त सोलापूर केले आहे. त्याच पद्धतीने डिजिटल मुक्त सोलापूर शहर करावे अशी मागणी करण्यात आली आहे.
सोलापूर शहरामध्ये गल्लोगल्ली जे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी नो डिजिटल झोन म्हणून निर्माण केलेले काही चौक आहेत, त्या चौकात सुद्धा महानगरपालिका अधिकाऱ्याच्या नाकावर टिचून फुकटे कार्यकर्ते अनेक चौकामध्ये बेकायदेशीर डिजिटल फलक लावत आहेत. आगामी काळामध्ये सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक जवळ येऊन ठेपलेली आहे. त्यामुळे सोलापूर शहरामध्ये अनेक गल्ली गल्लीतील नेते आपल्या प्रसिद्धीसाठी या चौका चौकात बेकायदा डिजिटल फलक लावत आहेत. मुळात उच्च न्यायालयाचे नो डिजिटल बाबत काही निर्देश आहेत, त्या निर्देशाचे पालन महानगरपालिका अधिकारी वर्ग करताना दिसून येत नाही. त्यामुळे आज छत्रपती ब्रिगेडच्या वतीने माननीय आयुक्त साहेब यांना भेटून या सोलापूर शहर शहरातील बेकायदेशीर डिजिटल लावणाऱ्यावर फौजदारी कारवाई करावी अशा मागणीचं निवेदन देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर सोलापूर शहरामध्ये जे अनधिकृत होर्डिंग लावलेले आहेत ते मक्तेदारांनी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना संगनमत करून जर वीस बाय वीसचा बोर्ड असेल तर दहा बाय दहाचे पैसे भरलेले आहेत आणि जर वीस बोर्डाचं मागणी केली असेल तर त्यांनी सोलापूर शहरामध्ये वीसच्या ऐवजी सुमारे पन्नास साठ अनधिकृत डिजिटल बोर्ड होर्डिंग लावलेले आहेत, त्याचीही तपासणी करून चौकशी करावी असं मागणी आम्ही निवेदनाद्वारे के केलेली आहे. त्याचबरोबर सोलापूर शहरामध्ये माननीय जिल्हाधिकारी, माननीय पोलीस आयुक्त आणि माननीय महानगरपालिका आयुक्त यांनी तिघांनी मिळून सोलापूर शहर नो डॉल्बी मुक्त असं केलेलं आहे. त्याच पद्धतीनं सोलापूर शहर हे नो डिजिटल मुक्त म्हणून करावे अशी आम्ही या छत्रपती ब्रिगेडच्या वतीने मागणी केलेली आहे.